आपल्या वडगाव रासाईमध्ये आज घोडगंगा किसान क्रांती लढा शिरूरच्या स्वाभिमानाचा ही पदयात्रा गेल्या बावीस तारखेपासून मांडवगण फराटा या ठिकाणाहून सुरू होऊन आज दहाव्या दिवशी वडगाव रासाई या ठिकाणी आलेली आहे. या सभेला उपस्थित सभेचे अध्यक्ष रामजीआबा शेलार, दादा पाटील असतील, राहुलदादा असतील, सुधीर असतील, महेश बापू असतील, बाकी आमचे नाना पलांडे, सचिन नाना पलांडे असतील, पुंडलिकराव असतील, शरद अण्णा साठे असतील किंवा वीरेंद्रपासून सगळीच समोर बसलेली मंडळी, नावं घेण्यात वेळ घालवत नाही, उशीर झालाय. आणि आमच्या बाळासाहेब ढवळेंपासून गणेश असेल, गोविंद असेल, सगळी मग वडगावातील मंडळी, आमचे लक्ष्मण बापू, सगळ्यांना मनापासून पहिल्यांदा धन्यवाद देतो. आता वडगाव रासाईत बोलायचं म्हटल्यावर थोडं रासाई देवीच्या या भूमीत बोलायचं, त्यामुळं बरं बोलण्यापेक्षा खरं बोललं पाहिजे. परवा दिवशी हे आमदार अशोकराव पवार निमोणे गावात आले होते. दत्तूदादा बरोबर आहे का? तर निमोणे गावात आल्याच्या नंतर त्यांनी संध्याकाळी काहीतरी आमचा सप्ताह चालू होता, कीर्तनाची वेळ होती, त्यांची मारुती मंदिरात काहीतरी मीटिंग चालू होती. मी नव्हतो निमोण्यात, पण ते व्हिडिओ व्हिडिओ पाहिले मी आलेले त्यांच्या भाषणांचे वगैरे. तर माझ्या बाबतीत माझं नाव न घेता त्यांनी भाषणात एक वाक्य वापरलं की कार्यकर्त्याला म्हणले, तुमचा नेता एवढ्यातले टोकाचं बोलतोय, वाईट बोलतोय, पण मी बोलणार नाही, कारण माझ्या आईवडिलांचे चांगले संस्कार झालेले आहेत. आमदार अशोक पवारांना या वडगाव रासाईत मी जाब विचारतो, तुमच्यावर आईवडिलांचे चांगले संस्कार संस्कार झाले म्हणून मी दादा पाटील वाईट बोलणार नाही. आमदार साहेब, तुमचा डीएनए मी तपासलेला आहे, डीएनए. तुमच्या ड्रायव्हरच्या मुलाखती घेऊ, तुमच्या पीएनच्या मुलाखती घेऊ, तुमच्या बगलबच्चांना देवात देवळात आणून विचारू, तुमच्या घरच्यांना देवळात आणून विचारू, कामगारांना साडेपाचशे तात्या म्हणले तसे त्यांना मंदिरात आणून विचारू की निमोण्यात भाषण करताना म्हणतो माझ्या संस्कार चांगले झाले, मी तसं बोलणार नाही. याचं आयुष्य तात्या धावण्यात गेलं का नाही तुमच्यावर, ड्रायव्हरवर, पीए वर, कार्यकर्त्यांच्यावर?
गेलं का नाही? वडगाव रासाईच्या ग्रामस्थांना कल्पना असेल, रावसाहेब दादांच्या पोटी जन्माला आले, रावसाहेब दादाच्या स्वभावात आणि पुत्राच्या स्वभावात, या आमदाराच्या स्वभावात जमीन आसमानाचा फरक आहे का नाही? रासाई देवी शपथ घेऊन वडगावकरांनी सांगावं मला, रावसाहेब दादांचा स्वभाव कुठं आणि तुम्ही माझ्या गावात येऊन संस्काराची भाषा करता. मी तुम्हाला दोन तीन महिन्यापूर्वी इशारा दिला होता, जे बोलायचं ते आमदार जपून बोला. मी अवलाद शहाण्णव कुळी मराठ्याची, माझी आई माधुरांना फराट्यांची थोरली मुलगी आहे. आमदार साहेब, माझा जन्म माधुरांनांची गावात माडी होती, वाघेश्वराच्या मंदिराच्या उजव्या हाताला, तिथं माझा जन्म अंथरुणावर झालाय. तुमचा कुठं झाला या खोलात मी जाणार नाही. दादा पाटील बरोबर आहे का? आणि सगळ्यात महत्वाचं, ज्या दिवशी गो गोकुळाष्टमी होती त्या गोकुळाष्टमीचा श्रीकृष्णाचा जन्म झाला, त्या पहाटे माझा जन्म झालाय. ती तुम्ही सांगतो तुम्हाला, कारण जन्माला येताना दिवस बी चांगला लागतो. तुमचा दिवस मला माहित नाही. मला तुम्हाला एक प्रश्न विचारायचा आहे, मला संस्कारावरच सुधीर शेठ बोलायचं आहे. आता तुमच्यावर जर संस्कार चांगले झाले तर तुम्ही तुमच्या भाषणात सांगायचं होतं, कारण मी तुमच्याबरोबर चौदा वर्ष राहिलोय आणि ती मी इमानीत बरे राहिलोय. की साहित काही तुमच्या निष्ठेला तडा नाही दिला रवी काळेनी, खानदानी अवलाद त्याला म्हणतात. रातचं एक आणि दिवसा एक रामजाबा केलं नाही मी चौदा वर्षात. तुम्ही तुमच्या राजकीय जीवनात रातचं एक आणि दिवसा एक किती केलंय ते रासाई देवीच्या मंदिरात येऊन सांगा, आणि तिथे रावसाहेब दादा संस्कार कुठे कमी पडले ते एकदा रासाई देवीला सांगा. ज्यांनी तुम्हाला मोठं केलं, अरे एकोणीसशे सत्त्याण्णव साली तुमच्या कारखान्याला पॅनल नाही आला, ते आमचे मामा बाळासाहेब फराट्यामुळे आम्हाला उचललं, तुमच्या पात्रात आणून टाकलं आणि तुम्हाला कारखान्याची सत्ता दिली. त्या बाळासाहेब फराट्याला दीड वर्षात गोडा लावला. हे संस्कार तुमच्या आई वडिलांचे का? दीड वर्षात एवढी मोठी संस्था देऊन दीड वर्षात त्या आजीदादा का तीन संचालक घेऊन पळून गेले, तिकडे चेअरमन झाले. त्या आजीदादाने पंचवीस वर्षात तुम्हाला दहाच वर्षात आमदारकीचं तिकीट दिलं.
चार एक एकोणीसशे नव्याण्णव अशी काहीतरी तारीख आहे. त्या दिवशी अजितदादांनी तुम्हाला चेअरमन केलं आणि नव्याण्णव ते दोन हजार नऊ ला तुम्हाला आमदारकीचं तिकीट दिलं. स्वर्गीय बाबुराव पाचरणे आमदार असताना राष्ट्रवादीत आले होते, त्यांना कात्रजचा घाट दाखवला आणि तुम्हाला पहिल्यांदा उमेदवारी दिली. त्यानंतर दोन हजार चौदाला तुम्ही <clears throat> उमेदवारी दिली, तिथं पराभव झाला. एकोणीसला परत त्या राष्ट्रवादी काँग्रेसने उमेदवारी दिली, तुम्ही एकोणीसला दुसऱ्यांदा आमदार झाला. त्याच्यानंतर दोन हजार बावीस नोव्हेंबर मध्ये कारखान्याची निवडणूक झाली, त्या अजितदादांनी मांडवगडला सभा घेतली. त्याच्यानंतर सात महिन्यांनी राष्ट्रवादीमध्ये फूट पडली. दोन जुलै दोन हजार तेवीस ला सातच महिन्यांनी कारखान्याची निवडणूक झाल्या. कारखान्याची निवडणूक झाल्या काय झालं नोव्हेंबर महिन्यात निवडून आलेलं संचालक मंडळ अजितदादांनी दौंड शुगरला वेळ दिल्या. तालुका अध्यक्ष म्हणून मी तुमच्या बरोबर होतो, सगळं संचालक मंडळ तिथे घेऊन गेलो अजितदादाकडे. का अजितदादा का नेलं, पवार साहेब का नाही नेलं त्यावेळेस? कारण अजितदादा तुमचे नेते होते, अजितदादांनी तुम्हाला मोठं केलं होतं. तिथं फोटो काढायला यांच्या गुंड्या तुटायला लागल्या संचालकांच्या. आणि आता अजितदादाला म्हणतात दादानी असं केलं आणि कर्ज अडवलं. सात महिन्यांनी ते फोटो आहेत माझ्याकडे, त्याच्यात तुमचं कुटुंब किती हसतंय दादा शेजारी फोटो काढताना. सात महिन्यांनी राष्ट्रवादी फुटली आणि दादा तुमच्या दृष्टीने व्हिलन झाले. अरे कुठे फेडाल हे? हे संस्कार तुमच्या आईवडिलांनी केले का? हे माझ्या हातात पॉम्पलेट आहे. काय हे आता आपलं किसान क्रांतीचं पॉम्पलेट, याच्या माग पाठीमाग स्वर्गीय लोकांचे सगळ्यांचे फोटो आहेत. त्याच्यात स्वर्गीय रावसाहेब दादांचा फोटो आहे. हे स्वर्गात आहेत का नाही? आणि हे वरती जर सगळे एकत्र चुकून जमत असतील, आपण वरती गेलो नाही स्वर्गात त्यामुळे आपल्याला माहित नाही, पण बिचारे प्रामाणिक होते, समाजासाठी झटत होते, म्हणून जर यांना परमेश्वराने एकत्र बसवत असतील तर आज रावसाहेब दादाला ही बाकीची मंडळी काय प्रश्न विचारित असतील, काय विचारित असतील? दादा तुमच्या पोराने पोराने घोडगंगेचं कल्याण केलं असं म्हणत असतील. दादा तुमच्या पोटी आलेला पोरगा असा पोरगा आमच्या पोटी का नाही आला असं म्हणत असतील. संस्काराची गोष्ट मला शिकवताय. अरे तुमच्या भाषणात तुम्ही सांगायचं मी शाळेत होतो, लहान होतो आणि दादा खरेदी विक्री संघाचे चेअरमन होते आणि मी शाळेतून काकाजी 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 म्हणायचे वडिलांना. मी तसाच गेलो ऑफिसमध्ये दप्तर घेऊन शाळेत, शाळा सुटल्यावर तर दादांच्या त्या टेबलवर चेअरमनच्या एक शाईची दौत होती.
तिथं कुणीच नव्हतं, शिपाई नव्हता, काकाजी नव्हते. मला मोहन आवरला, मी पेन काढला आणि त्या दौतीतली शाई माझ्या पेनात भरली, खरेदी विक्री संघाची दौत शाईची. पण ती हळू चोरून शिपायांनी पाहिलं की चेअरमनचा पोरगा शाई भरतोय दौतीत, दौतीतली खरेदी. मी घरी आलो, काकाजी ऑफिसला गेले आणि त्या शिपायाने काकाजींना सांगितलं अशोक आला होता, अशोकनी दौतीतली शाई पेनात भरली. शिपायाने सांगितलं का कुठल्या कार्यकर्त्या? काकाजी घरी आले आणि मला इतके बोलले इतके बोलले, अशोक तुला समजतं का, ती दौतीतली शाई जनतेची जनतेची, आपल्या मालकीची नाही, अशी चूक परत करू नको. काकाजी दोन हजार नऊ ला स्वर्गवासी झाले. दोन हजार नऊ पर्यंत दोन हजार नऊ पर्यंत कारखाना सगळी बक्षिसं घेत होता. काकाजी म्हणजे स्वर्गीय रावसाहेब दादा स्वर्गवासी झाल्याच्या नंतर कारखान्याला गरगर लागली. बघा, अभ्यास करा, अभ्यास करा, कारण त्याच्यानंतर व्यंकटेश कृपाचा पाया पुजला गेला आणि व्यंकटेशची जशी उभारणी जोराला लागली तशी घोडगंगेला घरघर लागली. तुम्ही सगळा आलेख बघा. बाळासाहेबजी आपण लय लय केलं, तुम्ही तर लय केलंय ढवळे. मला एक म्हणायचंय, घरात संस्कार करायला पोक्त माणूसच नाही राहिला आणि गोडगंगेतून तर आबादी आबाद, पैसाच पैसा. मग घरात समजून सांगायला, मार्गदर्शन करायला कोण आहे? अरे मला आहेत, मला आहेत. माझा मोठा भाऊ समोर बसलाय, चाळीस वर्ष लग्नाला झाल्यात, माझ्या लग्नाला तीस वर्ष झाल्यात. वडिलांचं वय ऐंशी आहे, आईचं वय सत्याहत्तर आहे, एकत्र कुटुंब आहे. ह्या वडगाव रासाईत अभिमानानं सांगन, तुमच्या वाटण्या कशा झाल्या, बापन आई जिवंत असताना वेगळे तुम्ही निघालाय. तुम्ही संस्काराच्या भाषा आम्हाला शिकवता काय? गणेश कटू आहे पण सत्य, रवी काळे कटू आहे पण सत्यच बोलणार. त्यामुळे चूक करू नका परत अजून. मी लय आसरे ठेवल्यात, उगा माझं रक्त खवळलं ना फार नको ते बोलल मग मी. तुम्ही काय काय कुटाने केल्यात, काय काय केली लफडी केल्यात, सगळी काढी. लाज वाटली पाहिजे. अरे भ्रष्टाचाराने फरफटलेले तुम्ही.
जमीन विकून राजकारण करणारं कुटुंब आहे माझं. जमीनदार कुटुंबात जन्माला आलोय, भिकारी कुटुंबात नाही आलेलो मी. मी मागाशी कायम सांगतो, आज ज्याला चारशे एकर जमीन, तुमच्या बापाला किती जमीन होती? मामांनी सांभाळलं. तुम्हीच भाषणात सांगताय म्हणून मी ते बोलतोय. कशाला उगाच दुसऱ्यावर शिंतोडे उडवितो? तुमचं अख्खं घर काचेच आहे, तुमचा पाया सुद्धा काचेच आहे. कुणाच्या झोपडी सुद्धा दगड नका मारू, तो झोपडीवाला पार खळखळाट करून टाकीन खळखट्ट्याक. मग ती दौतीतली शाई भरली, काकाजी अशी बोलले लगा त्यावेळेस लहानपणी फक्त शाईच घेतली, कळीत झाले अख्खी दौतच पळून नेली घोडगंगेची. आणि मी बाजूला का झालो हे एकदा वडगावकरांना सांगतो आणि माझं भाषण आटोपतं घेतो. दोन जुलैला राष्ट्रवादी फुटली, तीन जुलैला ह्याच आमदार महाशयांनी मला फोन करून बोलून घेतलं. त्यांच्याच गावात तुमच्या सगळ्याच्या साक्षीने हे बी सांगितलं पाहिजे. मला बोलून घेतलं, मला फोन केला. मी वाघोलीतल्या फ्लॅटवर होतो. कुठे आहे? म्हणलं फ्लॅटवर आहे, ऑफिसला आहे. अर्ध्या तासात मी ऑफिसला गेलो, मला गाडीत टाकलं, स्वतःच्या फ्लॅटवर नेलं आणि तिथं मला म्हणले काय होऊन बसले आपल्या पक्षाचं, काय करायचं रवी बापू? मी अशोक पवारांशी त्या क्षणापर्यंत निष्ठावानच होतो. म्हणलं बापू तुम्ही नेते आहेत, आमदार आहेत, निर्णय घ्या. नाही म्हणले तुझं मत काय ते ऐकायचंय मला. मग मी माझं मत सांगितलं, रासाई देवीच्या प्रांगणात बोलतोय. मी माझं मत काय सांगितलं की बापू घोडगंगा सहकारी साखर कारखाना कामगारांचं आंदोलन चाललंय, घोडगंगा सहकारी साखर कारखाना अडचणीत येऊ शकतो. आपल्याला जर घोडगंगाला उद्या काही मदत घ्यायची असेल तर आपल्याला अजितदादा सरकारमध्ये गेला तर आपल्याला अजितदादा बरोबर राहावं लागेल. केंद्रात अमित शहा सहकार मंत्री आहेत. दुसरा विषय मी सांगितला, आपल्या तालुक्यात चासकमानचं पाणी येतं, विशेष करून टेल भागात बहुतांशी गाव आहेत. जर चासकमानचं आवर्तन उन्हाळ्यात गलथानपणामुळे चुकीचं आलं तर तुम्ही मी उघड्या डोळ्याने पाहिले, नावरं जळालं, निमोनं जळालं, निरवी जळाली, पार आंबळे जळाले, सगळी गावं जळा त्यात शिक्रापूरपर्यंत. तळेगाव आणि शिक्रापूरच्या वेळ नदीत पाणी नाही सुटलं उन्हाळ्याच्या दिवसात तर यांच्या खेतीवर भरत नाही, यांच्या पिण्याचा पाण्याचा प्रश्न निर्माण होतो. मग शेतकऱ्याच्या चुलीशी निगडीत असलेले दोन प्रश्न आहे, घोडगंगा सहकारी साखर कारखाना आणि दुसरं चासकमानचं पाणी. हे जर आपल्याला मिळवायचं असेल आणि हे जर व्यवस्थित मिळालं तर एक वर्षांनी विधानसभा आहे, आपल्याला त्याचा फायदा होईल. हे व्यवस्थित चाललं तर.
मग हे व्यवस्थित चालण्यासाठी राजकीय किंमत मोजावी लागली तरी चालेल, पण आपल्याला अजितदादा बरोबर गेलं पाहिजे. आणि अजितदादा बरोबर जाण्यात काय वाव आहे? अजितदादा तुमचाही नेता आहे पंचवीस वर्ष, माझाही नेता आहे. त्यामुळे जिल्ह्यात सगळ्यात अजितदादा जवळचा आमदार कोणता? अशोक बापू पवार, हे जिल्ह्याला माहिती होतं. त्यामुळे दादा बरोबर जाण्याने तुम्हाला कुणी नावं ठेवली नसती. पण ह्या माणसाच्या डोक्यात अघोरी महत्वाकांक्षाचा भस्मासूर जागा झाला होता. दिलीप वळसे पाटलांनी त्या राजभवनला शपथ घेतली, तिथं ज्यांचं टाळकं फिरलं. अजितदादा बरोबर राहून मला आयुष्यात मंत्रीपद मिळणार नाही, कारण माझा नंबर लागायला पुढे सिनियर ज्या आमदार आहेत ते दादा बरोबर आहेत. आणि मग यांच्या डोक्यात चक्र फिरलं. मला डायरेक्ट म्हणले, हे वडगावकरांना नीट आहे का, तीन जुलैला दुपारी एकचं टायमिंग असेल, एक सव्वा एकचं किंवा दीडचं असेल. मला म्हणले, रवी बापू घोडगंगा कारखाना बंद पडला तरी चालेल, मी खाजगी उद्योगपतीला चालवायला देईल. वडगावकर, घोडगंगा खाजगी उद्योगपतीला द्यायचा आहे का मला, हा किंवा नाही इथं सांगा. ते दिला पाहिजे का? मोठ्याने बोला ना, दिला पाहिजे का? आणि मग तिथंच मला आतून डोक्यात मुंग्या आल्या, पण मी दाखवले नाही. मी त्याच्या एवढे प्रयत्न केले, त्याला सुजाता बाबी साक्षीदार आहे. बापूला म्हणलं राजमाया बरोबर द्या, नाही तर सुजाता बाबी माझ्या बरोबर द्या, आम्ही अजितदादा बरोबर राहतो. बोललो मी. मी कशासाठी बोललो? गोडगंगांचा आज कमान ह्याच गोष्टी ना का मी अजितदादा बरोबर यांना तो यांच्या कुटुंबातली माणसं घेऊन मी अजितदादा बरोबर गेला, अजितदादा मला आमदार करणार होता काय? मला येड्यात काय म्हणजे असं कुठं असतं का? ती काय बावळा टेकवरची माणसं. अरे तिकडे विजयसिंह मोहिते पाटलाची दोन ठिकाणी माणसं, अनेक कुटुंबातली माणसं दोन दोन पक्षाचे दाबा आहेत का नाही? पण मी हे का म्हणत होतो की त्या अजितदादांनी तुमच्या एवढं प्रचंड उपकार केल्यात, त्या अजितदादाला लय घाईघाई सोडू नका, ही त्या पाठीमागची माझी भूमिका होती. काय चुकीचं वागलो मी सांगा मला. त्या त्या तीन जुलैपर्यंत रवी काळे काय चुकीचा वागला? बरं ठीक आहे, झालं पुढं. मी माझा निर्णय अजितदादा बरोबर जायचा घेतला, त्यांनी पवार साहेब. तेरा जुलैला अशोक पवारांचा मला फोन की रवी बापू तुम्ही वेगळी वाट निवडली, मी वेगळी वाट निवडली, तुम्हाला शुभेच्छा, आपण आयुष्यभर मैत्री जपू, ही त्यांची वाक्य आहे. आपलं नातं होत आहे. मला बापू माझ्याकडून चूक होणार नाही, मैत्री जपू आयुष्यभर. काय उत्तर दिलं मी?
मैत्री जपू आपण, एवढं चांगलं बोलले. तीन दिवसांनी माझ्या गावातल्या कार्यकर्त्यांनी माझा सत्कार तिसऱ्यांदा अध्यक्ष झालो अजितदादा गटाचा म्हणून ठेवला गावात. ह्या पठ्ठ्यानी मैत्री आयुष्यभर जपू म्हणणारा माझ्याच ग्रामपंचायतीला सुरुंग लावला. त्या संजू काळे डायरेक्टरला फोन केला, हे आजची आज रविवार होता, ग्रामपंचायत बंद होती, पत्रकार परिषद घे आणि आमच्या निष्ठा आमदाराच्या चरणाशी अशी बातमी कर, पत्रकार गावातली बोलव. आणि विशेष म्हणजे ह्या माणसाने बाहेरच्या पत्रकारांना फोन केला. मी त्या पत्रकाराचं नाव घेत नाही, त्या पत्र रासाई देवी शपथ, त्या पत्रकारांनी मला सांगितलं की रवी बापू मला फोन आलता पण माझ्या कार्यक्षेत्रात निमून नसल्यामुळे मी गेलो नाही, की जा ती बातमी तू कर. अरे चौदा वर्ष तुझ्याशी बारक्या भावासारखा निष्ठेने वागलो, तेरा जुलैला तुमचा माझा फोन होतोय मैत्री जपू, किती अवलाद, अवलाद शिवाय माझ्या तोंडात शब्द येत नाही, नीच आहे, लगेच तुम्हाला सुरुंग लावतोय. मी काय वाईट केलं होतं तुझं पत्रकार परिषद घेईपर्यंत, काय वाईट केलं? फक्त मी अजितदादाच्या बाजूला गेलो होतो. काय केलं मी? तुम्ही शरद पवार निवडू शकता, मी अजितदादाला निवडला. मला अजितदादा नेता माझ्या जनरेशनला योग्य होता. साहेबाची माझी सहा सहा वर्ष दहा दहा वर्ष भेट होत नव्हती लक्ष्मण बापू. मला मन आहे का नाही, मला भावना आहेत का नाही? त्यात तुम्ही गोड घोडगंगा खाजगी करायला निघाला, काय तुमच्या बरोबरचा कडबा खाऊन आवता हो अजून बी. आणि सुधीर म्हणला डायबिटीस झाला आणि इन्सुलिन, ते कोरोना झाला तेव्हा डॉक्टरने इन्सुलिन घ्यायला लावलं होतं, पण डायबिटीस यांच्याकडे आल्यावर झाला ना मला, पाचरणे साहेब असताना नव्हता झाला. म्हणजे आणि डायबिटीस व्हायचं कारण एक असतं, जो माणूस आहे ना प्रामाणिकपणे निष्ठेने वागतो, पळतो, कष्ट घेतो, काय ज्याच्यात रक्तातच प्रामाणिकपणा आहे, निष्ठा आहे, त्याला हे त्रास होतात ना, तो स्ट्रेस घेतो, त्याला सगळ्याच अँगलनी स्ट्रेस असतात. पण निर्लज्ज, नालायक, भ्रष्टाचारी माणसाला कसे रोग होतील, कसे रोग होतील त्याला? जनाची नाही, मनाची नाही, एकाला हात एकाला लात, तिसऱ्या पैशी सारी रात, त्याला कस काय आजार होत्याला? म्हणून पाटील म्हणून मी वडगावात नम्रपणे परत सांगतो, त्यांना सांगतो माझ्या नादी लागू नका. तुमचं आर्थिक साम्राज्य खूप मोठे आहे, तुमचा कचरा माझा प्रपंच सारखा आहे. पण त्या सिंघममध्ये अजय देवगणचा एक डायलॉग आहे, बोलू का महेश बापू? मेरी जरूरतें कम है इसलिए मेरे जमीर में दम है. तो रवी काळे. आणि काय मी थई चौकात झोपल सतरी टाकून आता तुमच्यात हिंमत आहे का? हा? आणि आम्ही दहा दिवस मंदिरांनीच आहे, त्याच्यामुळं झालं गेलं, आतापर्यंत पचलं. आमच्यासारखे निष्ठावान चेहऱ्यांनी अनेकांनी आहुती दिली म्हणून तुमचं हे रावण राज्य चाललं. पण कुठेतरी रावण राज्याचा शेवट येतो, नियती नावाची गोष्ट असते, म्हणून हे रामायण आता नव्यानं सुरू झाले. विनाश हा अटळ आहे. त्याच्यातून मी नेहमी आवाहन करतोय की आपल्या मुलाचं राजकीय सामाजिक जीवन सुखकर व्हावा म्हणून आता तरी बदला, ही रासाई देवी चरणी प्रार्थना करतो. या ठिकाणी थांबतो. ते बदला म्हणजे ते सगळंच बदला, स्वभाव नाही नुसता. जे काही इथून माग वारबाडले ते भविष्यात करू नका. तर एवढे बोलून या ठिकाणी थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.